लोखंडी जिन्यामध्ये विजेचा प्रवाह उतरल्याने नववीमध्ये शिकणारी राजनंदिनी कांबळे वय 15 हिचा जागीच मृत्यू झाला आहे. ही दुर्घटना मंगळवारी रात्री 7:45 वाजण्याच्या सुमारास जुना एम्प्लॉयमेंट चौकातील कोनापुरे चाळ येथे घडली आहे. मंगळवारी सायंकाळी अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असल्याने घरातील पहिल्या मजल्यावरील खोलीत जाण्यासाठी लोखंडी जिन्यामध्ये राजनंदिनी चढली. त्याच दरम्यान खांबावरून घरामध्ये घेतलेल्या विजेची वायर तुटून लोखंडी जिन्यामध्ये विद्युत प्रवाह उतरलेला असल्याने राजनंदिनी त्याच ठिकाणी चिटकून बेशुद्ध पडली. आजी जनाबाई बाहेर आल्या. त्यांना बेशुद्ध पडलेली राजनंदिनी दिसताच त्यांनी लाकडाच्या साहाय्याने तिला बाजूला ढकलले. आरडाओरड करताच परिसरातील लोक जमा झाले. त्यांनी राजनंदिनीला खासगी रुग्णालयात दाखल केले, पण उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. राजनंदिनी आई व दोन भावांना समवेत कोनापुरे चाळ येथे आजी मामाच्या घरी राहते. आई मजुरी करत असून वडील पुण्यामध्ये असतात. हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये इयत्ता 9वीमध्ये ही मुलगी शिकत होती. वीज वितरण कंपनीबाबत परिसरातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला.
आज कोनापुरे चाळ येथील आज घटना घडली की वादळ वाऱ्यामुळं की MSEBच्या निष्काळजीमुळं वादळ वारा सुटलं. अचानकच आहे ना, आमच्या घराच्या बाजूला MSEBचं मोठं पोल आहे, त्या पोलवरून वायर जिन्याला लागून तर पूर्ण करंट लागलं. करंट लागल्याबरोबर माझी भाची जिन्यावर जाताना तिच्या पायाला पूर्णपणे करंट लागून तिचा मृत्यू झाला. आणि हे पूर्णपणे मृत्यू झाला म्हणजे हिजे मृत्यूचं जबाबदार MSEBवाले आहेत. तर असं काय गोष्ट हिच्या अगोदर झालेले होते, तर आम्ही त्याला वारंवार अर्ज देऊन त्यांच्याकडे आम्ही पोचपावती NOC पण आणलेला आहे आणि ते लोक तरी बी दाखल घेतले नाहीत. आता जे पुढच्या वेळेस आता परत जरी घटना घडलं तर याचा जबाबदार कोण? MSEBच आहे. आणि ह्या गोष्टीला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही पोलीस चौकीमध्ये तक्रारही नोंद केलेला आहे. आता आम्ही पुढचंही उद्याच्याला आम्हाला ते MSEBवाले आल्याशिवाय आम्ही बॉडीचं हलवायचा आम्ही प्रयत्न आम्ही अजिबात हलवणार नाही आहे. आणि तिने पूर्णपणे आम्हाला नुकसान भरपाई जे का असेल ते ते आमचे बाकीचे जे आहे, तिला नवरा नाही आहे एक तर माझ्या बहिणीला, आम्ही ते लहानाचे मोठे आम्ही तिला केलेलं आहे. मी मुलीचा मामा आहे, तर तिला लहानाचं मोठं आम्ही केलेलं आहे. आता तिला पुढच्या वेळेस परत असं दुसऱ्यांवर असं होऊ नये. आता ते आमच्या.